राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, matoshriवर शिवसैनिकांचा जल्लोष, वरुण सरदेसाई तसेच आमदार खासदार जल्लोषात भगव्या रंगात न्हाले. शिवसेनेचा पुन्हा एकदा विजय झालेला आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. तर राज्याच्या राजकारणात 2 महिन्यापूर्वी विधानसभा निवडणुका पार पडल्या, मात्र हवं तसं यश उद्धव ठाकरेंना मिळालं नाही आणि शिंदे गटाने सत्ता स्थापन भाजपासोबत केली आणि त्यांचे पालकमंत्रीसुद्धा या जिल्ह्यात बसले. मात्र आता झालेल्या या निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी शिंदे गटाला धूळ चारलेली आहे. शिंदे गट जसं म्हणतो की आम्ही खरी शिवसेना, मात्र खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे, कारण EVM आणि इतर पैशाच्या जोरावर शिंदे गटाने सत्ता मिळवली अशी चर्चा असताना आता मात्र बॅलेट पेपरच्या या झालेल्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाने शिवसेनेने शिंदे गटाला नेस्तनाबूत केलेलं दिसत आहे. आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील झालेल्या ज्या निवडणुकीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच सहकार क्षेत्रातील विविध ठिकाणी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये ठाकरे गटाच्या शिलेदारांनी बाजी मारलेली आहे आणि शिंदे गटाचे अनेक ठिकाणी फक्त 1 ते 2 उमेदवारच निवडून आलेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने शिंदे गटासहित भाजपाचा सुद्धा सुपडा साफ केलेल्यानंतर शिलेदार हे matoshriवर आले व एकच जल्लोष व्यक्त केला. विधानसभा निवडणुकी ही अपयश मिळालं, मात्र बॅलेट पेपरच्या निवडणुका जिथे जिथे विधानसभा निवडणुकीनंतर झाल्या तिथे मात्र ठाकरेंचा विजय हा झालेला आहे. त्यामुळे झालेल्या विधानसभा निवडणुकीत शंका घेण्यास वाव ठरत असताना या मोठ्या निवडणुकीत सुद्धा ठाकरेंनी आपली बाजी मारलेली दिसत आहे. त्यानंतर वरुण सरदेसाई असतील, सुभाष देसाई, विनायक राऊत, सुषमा अंधारे तसेच इतर नेते, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्थानिक पातळीचे नेतेसुद्धा या विजयानंतर एकच जल्लोष करताना दिसले. त्यामुळे या झालेल्या निवडणुकीमध्ये मोठा विजय स्थापन झाल्याने आता येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुका असतील किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्यामध्ये सुद्धा आम्ही बाजी मारू असा विश्वास तेथील जिल्हा प्रमुखांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जिथे EVM नसेल आणि बॅलेट पेपरवर निवडणुका होत आहेत तिथे ठाकरेंचा विजय होत आहे, अशाच प्रकारे निवडणुका झाल्या पाहिजेत का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.